सायकल येते तुला.
काय कर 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 कर.
पेट्रोल टाकतात.
काय कसं?
कसं कसं
हळू हळू बोला, हळू बोला. ठीक आहे. हा काय आवाज शी साप होत नाही त्याचा आवाज आहे का? ए इकडं बघ रिशू.
ओय.
दाते जा कर.
कसं आता? हा हा तो करणार आहे, सोड ना. ते बघ, थांब, तर त्याला करू दे. हा कसं? हा हा वा वा वा. बघ बागोडी. हे ठेवून दे. हे खिशात काय ठेवले?
अरे
तो पण तो पण तसंच करणार.
ह्याला बंद कर ना मस्ती कर. चुप.
नाही.
असं नाही, दुमडा टाटा ना.
बापू.
बापरे, थांब ना, इकडे चालू आहे. बघ बाबा. हा आता कर. हा
हे डोळे किती
हा.
बैठ.
नवीन बाईक.
बस.
मैं बैठ जाता हूँ. पप्पू, ते कोणतरी असं असं करतो.
ऐका ना, मी नेईल तेव्हा नेईल, फक्त शांत बसा सगळे.
कर ना.
असं व्यवस्थित मोबाईल पकड कडेला. कडेला कसं पकडलं मी? बंद नाही झालं पाहिजे मध्येच. आणि हा सगळ्यांचं व्हिडिओ शूट करा. म्हणजे बघ कसं करायचं आता. हिचं बघ असं केलंय. हा फाईव्ह सेकंड्स असं प्रत्येकाचा करून ना आतून. प्रत्येक कॅन्डिडेट आतून आतून आतलं हे झालंय.
तुम्हाला पप्पी नाही दिली रिशू? हा, हिला मी तिकडून अशी सोडून जाईल घरी. आई पप्पांना देते गाडी करून. हाय, हे काय चाललंय?
क्या बोलते हैं इसको? इधर आओ, मेरे पीछे आओ. पेशेंट को दिखाती.
चॅनल नाही चालू करायचं.
पत्ता है. ये है रुक. तुझ्यासाठी गिफ्ट आणलं. काय? दहा रुपये नाही.
नाही, रुद्रा पण हा, हे- याला पण असे ना म्हणून दोन दिवस सुट्टी त्याला पण
माझी गाडीची
आता इकडे बघ.
येईल तो येईल. फटाके.
बाबाला सांग ना.
गाडी.
हा, काय काय पेट? हा, तू शू कर, शू कर ना. शूवर पण चालते ती, त्याच्यात शू कर. आली का? अरे आले आले, शू आली.
आणि जोरात आली. ए, आशू, आशू. त्याला सु आली जोरात.
बॅटरीला पण आली बघ.
त्याला सांगितलं तर त्याला लगेच जोरात शिव आली. लिव्हर भारी आहे.